नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर जिल्हा निवड समिती हिंगोलीकडून ही भरतीची जाहिरात निघालेली आहे. तर इथं बघू शकता, थेट मुलाखती होणार आहे तुमच्या. तर जिल्हा निवड समिती हिंगोली अंतर्गत सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत आरोग्य संस्थांमध्ये महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ या पदावर कंत्राटी पद्धतीने MBBS व विशेष तज्ज्ञ, पदव्युत्तर पदवी तसेच पदविका यांची रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने थेट मुलाखतीद्वारे भरण्यासाठीची ही भरतीची जाहिरात निघालेली आहे 2023-24साठी. तर इथं पदाचे नाव आहे, त्यानंतर इथं रिक्त पदे आहे, त्यानंतर इथं शैक्षणिक पात्रता आहे व तुम्हाला जे इथं मानधन मिळणार आहे ते पण इथं दिलेलं आहे. तर एक नंबरचे जे पद आहे ते आहे वैद्यकीय अधिकारी गट अ या पदावर कंत्राटी MBBS. तर याच्या इथं 22 जागा आहे आणि यासाठी जी तुम्हाला पात्रता लागणार आहे तर ती इथं MBBS लागणार आहे आणि यासाठी 75,000 इतके तुम्हाला वेतन मिळणार आहे. त्यानंतर याच पदासाठी MBBS पदव्युत्तर पदवी तसेच पदविका असल्यास तुम्हाला इथं 85,000 इतके मानधन मिळणार आहे. त्यानंतर 2 नंबरचे जे पद आहे ते आहे वैद्यकीय अधिकारी गट अ या पदावर कंत्राटी BSMS. तर यासाठी तुम्हाला BSMS पदव्युत्तर पदवी तसेच पदविका इथं लागणार आहे आणि जे तुम्हाला वेतन मिळणार आहे तर ते इथं 40,000 रुपये मिळणार आहे. त्यानंतर या भरतीसाठी काही अटी व शर्ती दिलेल्या आहे. तर या भरतीसाठी तुमची कागदपत्रे पडताळणी होणार आहे 1 व 2/2024 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा चिकित्सक कार्यालय हिंगोली येथे समितीमार्फत तुमची इथं कागदपत्रे पडताळणी होईल. त्यानंतर पात्र उमेदवारांची इथं थेट मुलाखत होणार आहे 5/1/2024 रोजी जिल्हाधिकारी हिंगोली तथा अध्यक्ष निवड समिती हिंगोली व सदस्य यांच्यामार्फत. त्यानंतर या भरतीसाठी जी वयोमर्यादा राहणार आहे तर ती 38 वर्षापर्यंत राहणार आहे. त्यानंतर मुलाखतीस उपस्थित राहताना इथं तुम्हाला सोबत तुमचे जे कागदपत्रे आहे तर ती सोबत आणायची आहे. तर सदर कंत्राटी पदावरील नियुक्ती ही केवळ 11 महिन्याच्या कालावधीसाठी असून यापुढे आपणास पुनर्नियुक्तीच्या पुढील कालावधीसाठी हक्क राहणार नाही. तर ही संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघून घ्यायची आहे. या PDFची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तुम्ही तिथून ती डाउनलोड करू शकता आणि संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर हा भरतीसाठीचा इथं अर्ज दिलेला आहे, तर हा संपूर्ण अर्ज तुम्हाला इथं भरायचा आहे. त्यासोबत तुमचे डॉक्युमेंट जोडायचे आहे आणि तुम्हाला इथं कागदपत्रे पडताळणीसाठी जायचं आहे 1/1/2024 व 2/1/2024 रोजी. त्यानंतर 5/1/2024ला तुमची इथं मुलाखत होईल. तर ही संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघून घ्यायची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील.